नमस्कार, मी मंदार तांबे, Chakarmani Lifeच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. आणि आज आपण पाहणार आहोत आईच्या चुलीवरचं चिकन, कारण आपण आलो आहोत आपल्या गावी कुंभवड्यामध्ये. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. इकडे आपली चूल आहे आणि इकडे आई आहे आणि इकडे मीरा आहे. हां, तर आज आपण काय बनवणार आहोत चुलीवर?
चिकन.
बॉयलर कोंबडीचं चिकन. तर हे इकडे चिकन धुवून वगैरे घेतलं आहे हळद लावून. आणि इकडे काय तयारी केली आपण? हा कसला गोडा मसाला आणि काय काय घेतलं आहे ते सांग.
आला पेस्ट, आल्याची पेस्ट
आला पेस्ट कुठे आहे? आला पेस्ट इकडे बनवते आहे. आणि इकडे हा आपला गावठी गरम मसाला आणि तिखट मसाला आणि हळद पण आपल्या घरचीच आहे, स्वतः बनवलेली.
आणि हळद, गावठी गावठी तिखट मसाला.
इकडे तेल आहे आणि इकडे टोप आता गरम करत ठेवला आहे. तर आता पटापट आपण कोकणातली चुलीवरची चिकनची रेसिपी पाहूया. चला तर आता सुरुवात करूया. आता पहिलं काय करणार?
आधी तेल वतणार.
पहिल्यांदाच व्हिडिओ बनवते आहे, त्याच्यामुळे जरा हळूहळू बोलते आहे ती. मोठ्यानं बोल. काय काय आता तेल ओतणार.
आधी तेल वतला,
हां, त्याच्यानंतर
त्याच्यानंतर लसूण,
आपण टाकाय पेस्ट.
लसणाची, आल्याची पेस्ट,
चला
लसूण आल्याची पेस्ट,
चमचो आणला काय?
इकडे आला लसूण पेस्ट तयार होत आहे. दुकानची आम्ही वापरत नाही, घरचीच शक्यतो वापरायची असते. आणि हा आपला गोडा मसाला आणि
नंतर वरण कोथिंबीर.
कोथिंबीर वगैरे ते लास्टला. ओके. तर ही आमची इकडची अंघोळीचं वगैरे इथे आहे मोरी आणि बाजूलाच चूल आहे आणि मेन घरामध्ये आमच्या गॅस आहे. मोदीने दिलेली आमची गॅस, पण आता खूप महाग आहे. <laughs> होय ना, महाग आहे ना? किती रुपयाक? किती रुपयाक?
900च्या 10-20 रुपये पाटी येतं.
मग मग आता तुका गॅसवर जेवण करूक आवडता की ह्याच्यावर चुलीवर?
मी गॅसवर चाय फक्त करते आणि
आणि बाकीचं जेवण परत बोल, काय भात भाकरी चुलीवर करता
चुलीवर आणि केव्हा तरी कुकर लावते गॅसवर, नाही तर मग चुलीवर शिजवते काटाने.
आणि चव चव खायच्या जेवणा का चुलीवरच्या की गॅसवरच्या?
आमका बाबा चुलीवरच्याची.
हां,
काढून जाऊ दे.
चुलीवरच्या जेवणाची खरी चव.
आहे गरम पाणी आहे ना, ह्याच्यातच टाकतो.
आता लसूण, आला,
हां, आता अद्रकची पेस्ट टाकून घेते आहे तेलामध्ये.
कढीपत्ता,
तेल मस्तपैकी गरम झालं आहे आणि त्याच्यानंतर काय करणार,
चिकन टाकणार आधी.
चिकन टाकणार आणि काही वाफेवर शिजवून घेणार.
चिकन टाकल्यावर मग मसाला लाल लाल आधी दाखवते थांब जरा.
किती मिनटं ठेवायचं असतं शिजवायला?
जरा इस्त पेटवून दे.
झाकण मारून घेतलं आहे आणि आता इस्तेव करून घेता व्यवस्थित.
चला,
जास्त होईल ह्या लावले तर फूक जरा धूर. ही बघा आमची रूम एकदम जुन्या पद्धतीत. हा पडदा आहे, बरीच वर्ष त्याला धुतला नाही आहे. आणि इकडे काय आहे, झाकची बत्ती आहे, ती सध्या काही बघूक भेटत नाही. ही बघा बांधून ठेवलेली आहे.
बांधून ठेवलेली आहे.
पहिलेचे लोक लाईट नसल्यावर हे यूज करायचे. हे बघा, हे स्टोव पण आहेत. आता काय रॉकेल 100 रुपये लिटर आहे, त्याच्यामुळे ते पण आता कोण घेत नाही.
हा तो मसाला पुरात ना.
कसं
सगळ्या जुन्या जुन्या वस्तू या रूममध्ये ठेवलेल्या आहेत. हे इकडे कांदे वगैरे आणि इकडे ठेवलं आहे ते हे आपलं अक्क बोलतात त्याला, ते आहे. हा आहे पाटो वरवंटो.
आधी ये.
आणि आता इकडे पुढे आपण बघूया आता काय काय करणार आहे ते.
आता चिकन टाकून पहिला घेते.
हां, चिकन टाकून घ्या आता पहिला आणि त्याच्यानंतर आपण आंब्याची रेसिपी मीराच्या हातची बघणार आहोत. हे इकडे चिकन टाकून घेते. धर आहे का पकडेल नाही तर पडेल. ह्या बघा, ते का ढवळून घेते की.
पाणी जरा मरून.
अच्छा, म्हणजे चांगला शिजण्यासाठी.
नाही, पाणी आत्ता जरा मग या झाला ना, मुरला की बरा होता.
किती मिनटं ठेवायचं आहे?
तर ठेवूया 10 मिनिटा.
ठीक आहे. तर आता हे मस्तपैकी शिजेपर्यंत आपण आता इकडे बघूया. इकडे अळंबी ही करते आहे, गुरुने अळंबी आणून दिली आहेत तिच्या बहिणीला. ही बघा, दाखवू का? चांगल्या कळ्या आहेत. आणि ही बहुत महाग सब्जी है भाई, मुंबई में लोग खरीद के खाते हैं मशरूम. मग आता आत्ताला बनवणार की सकाळला बनवणार? हा,
काय माहिती.
कधीला बनवणार?
आत्ताला.
आत्ताला बनवणार आहे. आणि हे इकडे आईचे आमच्या जुने पेटारे आहेत, हे बघा.
खजाना त्याच्या.
ह्याच्यामध्ये आमच्या पूर्वजांनी <laughs> ठेवलेले खजिने आहेत. ते आर्या 18 वर्षाची होईल तेव्हा आम्ही खोलून बघणार, होय ना?
ते आमका पण नाही दाखवलं ते.
<laughs> तुझा कबाटीला तुका कसा वाटतं आता? भरपूर वर्षाची इच्छा तुझी आज पूर्ण झाली आहे. हा, कसा वाटतं? हसतं काय
बरा वाटता.
व्हिडिओ करता की.
मम्मी? नाही, व्हिडिओ नाही चालू हा. मग कसा वाटला सरप्राईज?
हा, बरा वाटला.
बरा वाटला. मग आता त्यात कसा ठेवणार?
तर आता तुम्ही लावा.
आम्ही उद्या मुंबई जाणार. आता तुझा कपाट तू कसा हवे तसे लाव. तुका साडी बिडी एखादी आणि खजिनो खंयचो तो आतमधल्या ह्याच्यात लॉकर मध्ये ठेव आणि चावी आमच्याकडे दे. मग
तो व्हिडिओ करता ना मग.
नाही, व्हिडिओ चालू आ.
नाही तर लोक
काय लोका म्हणणार? काय चोरून आणलेला की
व्हिडिओ म्हणते केला.
ते बघणार नाहीत लोक.
असं लोका घरी येऊन बघणार तुझा कबाडी.
तशी पण आता आणताना बघत नाही.
प्रोसेस आई इकडे काय करते?
लाल मसाला.
हा, लाल मसाला टाकते. मालवणी लाल मसाला आपल्या भागवत शेटकडे जो भेटतो तोच आहे.
नाही, खर्चा आहे तो.
घरचा आता ही कधी बनवायला शिकेल तेव्हा.
खर्चाच आहे तो, मी आणि आई बनवले.
हळद पण घरचीच आहे.
आणि हळद पण बोलतात घरचीच आहे, ती मला माहिती आहे. हे बघा, आणि काय टाकणार आहे त्याच्यामध्ये? आणि बाकी इतर आम्ही जास्त चिकन मसाला वगैरे नाही आहे ना,
नाही.
ते मला शक्यतो आवडत नाही, कारण जरा तिखट आम्ही कमीच खातो.
कसं
हा बघा मस्त कलर सुटलाय आता. अजून काय टाकायचं आहे त्याच्यात? काय नाही ना, अजून गोडा मसाला टाकायचा आहे.
अजून गोडा मसाला, कांद्या खोबऱ्याचा
हा कांद्या खोबऱ्याचा आपला गोडा मसाला जो कोकणी माणसाच्या सगळ्या भाज्यांमध्ये शक्यतो असतोच.
मसाला आणि गरम गावठी यावा गरम मसाला.
आणि गावठी हा गरम मसाला आणि चवीपुरतं नंतर मीठ.
आया आवाज येता बाया.
आणि आर्या तिकडे आत्तूसोबत खेळते आहे. मग आता आर्या गेल्यावर तुका करमात कसा गे?
काय करणार
काय करणार म्हणजे
हो बाबा.
मुंबई आर्या पण एकटाच राहावा, खोली येतात दिवसभर. हा इकडे बघ जरा, थांबा. हां आता एक जीव करून घेते आणि त्याच्यानंतर एक कड आलं की आपलं चिकन रेडी.
मीठ टाकायचा. मीठ टाकायचा.
मीठ टाकायचं.
गॅसवर टाकतात आई.
अजून पाणी नाही टाकला चिकनमध्ये, थोडा टाकते नंतर.
आधी पाणी सुटात ना अजून.
अजून गरम या टाकूचा, मीठ टाकूचा आणि कोथिंबीर नंतर टाक.
आणि कोथिंबीर टाकायची ती लास्टला. त्याच्यामध्ये आता थोडंसं पाणी ॲड केलं आहे जेणेकरून थोडा रस्सा राहील, ग्रेव्ही. हे बघा, तर आता आपलं चिकन एक कडाला की रेडी होणार.
काय नाही, थोडासा ना त्याने चिकन आणला नाही होता त्या करता.
तर इकडे मस्तपैकी आता कड इलो हा, चिकना का मटना का
उद्या नाही, उद्या आमची एकादशी. हो, उद्या एकादशी आहे.
झाला चिकन आहे.
हो, बाईचो बड्डे एकादशी का चिकवा ना.
झाला.
आपण आता मुंबईला पण व्हिडिओ बनवायला सुरुवात करूया ना. न्यू न्यू रेसिपी करशील की नाही सांग. हे का म्हटलं आता मुंबई नवीन नवीन रेसिपी बनवूया होय की नाही? मग यूट्यूबवर टाकायचे. मग ह्या ह्या अळू खैसून आणलास गे?
आडीत ना.
बाबांनी आणला
कुणी बाबान आणला?
बाबांना जाऊन तर आडीत ना.
आडीत ना एकट्यान गेलो.
मग
त्याचा काय करणार?
गाठी
गाठी आणि अळू उद्या अळूचा फतफता करणार आहे.
दुपारला मी नाही बाबा खात ते अळूचं फतफत
उद्या मी खाऊन जाणार उद्या.
माझे भाचयेक आवडता म्हणून सांग.
आणि गाठे. आणि खास आजाने नातीसाठी, म्हणजे जी गुड्डी ज्यांचं कुंभवड्या शाळेमध्ये गुड्डीने आपल्या आजोबांचे नाव रोशन करून दिलं एक नंबर काढून, आणि आता मुंबईमध्ये झेंडा घेऊन धावते आहे ती आमची गुड्डी, तिच्यासाठी खास अळूचं फतफत उद्या
नातीसाठी.
अळूचा फतफता नाही, गाठी
ना.
गाठी गाठी पार्सल मुंबईला आमच्याकडे देणार आहेत.
गाठी अळूचा गाठी.
तुका आवडता.
तिला आवडतात म्हणून खास फरमाईश होती तिची, ते आजोबांनी आता पूर्ण करणार आहेत.
पाणी
त्यांका भाकरी दी.
हे घे, हे घे. ते लाटचे नको देऊ खाय हे नाही
घे.
पातळ येऊन पातळ भात.
भाकरी एवढी बघती तर म्हणते किती भाकरी घेऊ. हो.
लिंबू कापा. हा कापला.
तुमका पाणी घेतलंच ना सगळ्यांका?
म्हणते किती भाकरी खातो.
पाणी तुमका बाबा
हा हा.
रसो ओतलो तर अंड्याचो दे मग.
रसो वा इका घेत ना रसो.
ह्यो खाऊन टाका, मी नाही खाते.
तुझं कुठे आहे? अळंबी दाखव, अळंबी अळंबी दाखव कसं झालं होता.
तुम्ही दोघांनी खावा. ही बघ इकडं तो भात.
हा हो भात शॉर्ट सर्किट झालं. ह्या अळंबीचा
देत हे घेवा त्याच्यात.
स्पेशल. मग कशी झाली आता अळंबी?
छान झाले.
छान. आणि इकडे चिकन दाखव बघू.
छान झालं.
छान छानच बरा होता.